हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत पराठा. तर भाजीला काही नसन किंवा लहान मुलांना डब्यासाठी किंवा काही मुलांना वेगळं खायचं असेल तर तुम्ही एकदम झटपट आणि कमी साहित्यामध्ये एकदम छान असा पराठा बनवून देऊ शकता. बघू शकता तुम्ही किती छान असा झालेला आहे. तर हा पराठा आहे शेवपासून बनलेला. तर कोणताही शेव घ्या, तर मी पाणीपुरी शेवपुरीचा वरतून टाकतात तो शेव घेतलेला आहे बघा. तर त्याला एकदम बारीक आपण करून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये थोडंसं बंद चालू करून फिरून घेतलं की लगेच बारीक होतो. आणि आता एक पोळी करून घ्यायची आहे, जशी आपण चपाती बनवतो तशी चपाती करून घ्यायची आहे. आणि त्यात काही मसाले टाकून पराठा एकदम छान असा होतो आणि पटकन पण होतो, जास्त वेळ नाही लागत. तर बघा एकदम बारीक असं झालेलं आहे. सारण एकदम पावडरसारखं होतं किंवा थोडंसं जाडसर जरी ठेवलं तरी चालतं. तर आता त्याच्यात काही मसाले टाकून घ्यायचे आहेत आवडीनुसार आपल्या. मी लाल तिखट, हळद, मीठ आणि चाट मसाला टाकलेला आहे. तुम्ही जिरे पावडर, धने पावडर, थोडासा गरम मसाला टाकला तरी पण टेस्ट छान होते. तर बघा, आणि त्यामध्ये तेल टाकायचं आहे किंवा तेलाच्या जागी तूप टाकलं तरी चालेल. आता व्यवस्थित मिक्स करून पूर्ण चपातीला सर्व बाजूनं लावून घ्यायचं आहे आणि वरतून खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर कोथिंबीर टाकल्याच्या नंतर त्याला आता थोडासा कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पराठा बनवतोय, एकदम असे लेयर सुटतात त्याला. आता याला कट केल्याच्या नंतर त्याचे 3-4 फोल्ड करून घ्यायचे आहेत बघा आपल्याला, एकावर एक टाकून. तर बघा 4 फोल्ड झालेले आहेत, छोटे छोटे करून घेतले तेवढे तेवढे त्याचे लेयर होतात. तर 3-4 करून घेतलेत मी लेयर. आणि वरतून आता आपण मिरची लावून घेणार आहोत, नाहीतर तुम्ही कांदा लावला तरी चालेल किंवा लसण आणि वरतून परत थोडीशी कोथिंबीर ती पण टाकली तर खूप छान अशी टेस्ट होती. आता थोडंसं हलकंच आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पीठ टाकलेलं आहे मी, वरतून खालून पीठ टाकून थोडंसं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. जाडसरच ठेवायचा हा पराठा, जास्त पातळ नाही करून घ्यायचा आहे. तर बघा एकदम छान असा पराठा आपला लाटून झालेला आहे. आता आता त्याला छानपैकी खरपूस असा व्यवस्थित आपण शेकून घेऊयात. तर दोन्ही बाजूनं व्यवस्थित तेल किंवा बटर किंवा तूप लावून घ्या आणि व्यवस्थित खरपूस असा शेकून घ्या. तर बघा दोन्ही बाजूनं व्यवस्थित तेल लावलेलं आहे मी आणि व्यवस्थित शेकून पण घेतलेला आहे. आणि त्याचे भरपूर पदर सुटलेला पराठा शेवचा आपला एकदम छान असा रेडी झालेला आहे. तुम्ही याच्यासोबत थोडंसं दही घ्या किंवा सॉस जरी घेतलं तरी चालेल आणि नुसता खाल्ला तरी चालेल. एकदम छान असा पराठा आपला बनवून रेडी झालेला आहे.
तर लगेच बनवायला घ्या आणि रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा एकदम छान असा पराठा रेडी आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.